करूया. सर, महाराष्ट्राचा जो निकाल आलेला आहे, कसं पाहता तुम्ही? विशेषतः मराठवाड्यात देखील काय काँग्रेसला यश आलं.
महाराष्ट्राचा आजचा निकाल हा धक्कादायक आहे. मला असं वाटतं आमच्यासाठीच नाही, म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही तर महायुतीसाठी सुद्धा हा निकाल धक्कादायक आहे. कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते. म्हणजे अनेक दावे प्रतिदावे होत होते, पण अगदी 225च्या घरात जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. तर हे म्हणजे आकलनाच्या पलीकडचं आहे. त्याच्यात खोलात जावं लागेल, काय कारण आहेत याचा अभ्यास करावा लागेल.
शंकास्पद वाटते ही सिस्टम.
<clears throat> त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही. शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे. पण <clears throat> याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये, त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू.
सर, लातूर ग्रामीण 7,000 लातूर ग्रामीणच्या उमेदवारांचा प्रभाव होतोय, 7,000 तुम्ही निवडून देत आहेत, काय सांगा?
नाही, याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली ती सगळीकडेच अटीतटीची झाली आहे. <clears throat> म्हणजे महाराष्ट्रभर जे निकाल आपल्या पुढं आलेले आहेत, त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्त्व असतं. <clears throat> आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावरील निवडणूक आम्ही हरलोय, तर त्याच्या कारणामध्ये आम्ही जाऊ, कारणं काय ती शोधून काढू, काम करू त्याच्यावर. आणि मला असं वाटतं की <clears throat> राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये हार जीत होत असते आणि त्यातनं काही ना उमेद होण्याची गरज नसते. आपण काम करत राहायचं. आणि
लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा इम्पॅक्ट दिसतो का या निवडणुकीवर?
असं प्रथम दर्शनी तरी वाटतंय.
मनोज जरांगे पाटील यांचा काही इम्पॅक्ट दिसतोय या निवडणुकीवर?
मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होतं ते, आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये <clears throat> त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही. कारण ते एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते आहेत. <clears throat> त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुका न लढण्याची भूमिका घेतली होती, त्यामुळे ते निवडणुकीपासून दूर होते. त्यामुळं <clears throat> म्हणजे त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित नाही.
बरं, वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने होतं आणि निकाल आता जो आलेला आहे तो एकदम अपोजिट आलेला आहे. काय काय वाटतंय?
आश्चर्यकारक आहे. त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे. याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आम्हाला तरी खोलात जावं लागेल राजकीय पक्षांना, आणि कारण मीमांसा करावी लागेल आणि ते करता येईल.
तर प्रथमदर्शनी तीन कारण काय वाटतात? प्रथमदर्शनी तीन कारण काय वाटतात महाविकास आघाडीच्या पराभवाची?
आकलनाच्या पलीकडचं आहे, त्यामुळे मी कारण काय आत्ता सांगू तुम्हाला. Thank you.
Thank you.
Thank you.
मुळं 55 TMC पाणी अवेलेबल झाले ते तुटीच्या खोऱ्यासाठी. त्या 55 TMC मधलं काही पाणी जर आपल्याला पाटोदा आणि शिरूरला आणता आलं, आणावं लागेल आणि तिथे जर आणलं तर मला वाटतं तेही दोन्ही तालुके सुजलाम सुफलाम होतील. आमच्या लोकांच्या जमिनी जरी कमी असल्या, आम्हाला डोंगरदरी आहे, क्षेत्र कमी आहे, अर्धा अर्धा एकरावाला शेतकरी आहे आमचा, परंतु पाणी जर आलं तर त्या अर्धा एकरामध्ये सुद्धा सोनं पिकवून दाखवेल, एवढी ताकद आहे आमच्या लोकांना. जर ऊस तोडून, हे बघा, मे महिन्यामध्ये ऊसाच्या फडात जाऊन दारं धरणं सुद्धा अवघड असतं. शेतकरी सुद्धा ओळी म्हणजे अख्ख्या ओळीवर दारं लावून देतो आणि मोकळं सुटतो. हा, म्हणजे वाफ्यावाईज दारं नाही करीत, तो वळीवर दारं सोडून देतो, कारण तिथं घाबरतो ती उष्णता, ते पाचट. अहो, ह्या उष्णत्यामध्ये पाचटामध्ये आमचे लोक ऊस तोडतात, इतके भयानक कष्टाळू आहे. आणि या लोकांना जर उद्याच्याला पाणी उपलब्ध झालं तर आमचे लोक कुठच्या कुठं जातील. त्यासाठी आम्हाला आता इथून पुढं काम करावं लागणार.
पक्षश्रेष्ठीची कधी भेट घेणार आहेत? कारण 26 तारखेची डेडलाईन आहे सरकार स्थापनेची, आता पक्षश्रेष्ठीची भेट कधी घेणार तुम्ही?
हे बघा, पक्षश्रेष्ठी आम्हाला बोलवतील. आता जे आहे पार्टीची मीटिंग वगैरे ठरवतील, सर्व आमदारांना बोलवलं जाईल, त्यावेळेस आम्ही जाऊ. पक्षश्रेष्ठींची बळेच जाऊन भेट घेणं वगैरे त्याची काही आवश्यकता भाजपामध्ये पडत नाही असं मला वाटतं.
नक्कीच तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. हे होते सुरेश धस, पहिल्यांदाच आपल्या मुंबई तक वरती आज तक वरती येऊन बोललेले आहेत. नक्कीच पाहायला गेलं तर मंत्रीपद हे सर्वश्रेष्ठ जबाबदारी आहे ती पक्षाची आहे, नक्कीच पक्ष निर्णय घेईल असं देखील सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये मी विकास करेल. मी सुरुवातीला म्हटलं होतं की महायुतीचं सरकार लागेल, ते देखील खरं झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत अजित पवार गटाचे, त्यांचं डिपॉझिट जप्त होता होता वाचलेलं आहे असं देखील त्यांनी अगोदर सांगितलं होतं आणि ते सत्य झालेलं आहे. आपल्यासोबत त्यांनी हितगुज साधलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड, आष्टी.